तुझ्या मला आणि झाला माझ्या नशिबाचा वला पाव वला पाव, तुझ्या मला जाणार आणि माझ्या नशिबाचा वला पाव वला.
हा खास व्हिडिओ माझं लग्न न झालेल्या भावांसाठी. लग्न आज करा, पैसे हप्त्याने भरा आणि जर हप्ते नाही भरले तर बायको जप्त. माझं खोटं वाटतंय बघा वरी.
मग येईना मला कुणाच ऐकू, मला पाहिजे फक्त बायको. येईना मला कुणाच ऐकू.
प्रिय बहिणींनो, तुम्ही किती पण शिका, पण सासरवाडीला गेल्यावर तुमची डिग्री नाही बघणार. बघणार ते थारी रोटी, थारी सब्जी, थारा बर्तन, थारा झाडू, थारा पोछा, थारा काम.
भाई, तो चंद्र आहे.
अबे सूर्य आहे ना.
नाही, तो चंद्र आहे.
अबे सूर्य आहे ना बे.
ए भावा, ते काय रे?
मला ना माहित भावा, मी या गावात नवीन आलेलो.
दुनिया जरी इकडली तिकडे झाली नाही, दुनिया बुडाली तरी बी हे भाऊ, तू हे उसने पैसे घेतलेले मेलो तरी बी नाही देणार. लावा आता कडक.
भावा, तुला एक सिक्रेट सांगते. लगेच पटणाऱ्या पुरी कसं ओळखायचं माहित आहे का? जमलं की लय मन लावून ऐकायलास कसं पटवायचं की. अरे तुला तर चार चार आहेत की. अरे तुझं तर लग्न झाले की, तू कशाला ऐकायलास?
जेव्हापासून फोन पे आणि गुगल पे आले ना, तेव्हापासून रस्त्यावर पैसे सापडायचंच बंद झाले.
कशी इतकी बेकार अवलाद आहे तुमची, तिथं गावात सुद्धा कोणापर नीट वागत नाही.
खरं सांग भावा, आठवी नववीतल्या पोरी पटून स्वतःला रोमियो समजतो ना? हा.
नितीन दा, पोरींना विचारल्यावर पोरी म्हणतात एंगेज आहे आणि पोरांना विचारल्यावर पोरं म्हणतात मी तर सिंगल आहे. मग एवढा माल जातोय कुठं?
ती सोडून गेली म्हणून नशिबाला दोष देऊ नको मित्रा. तुझं नशीब चांगलंय, ती आता सोडून गेली. लग्नानंतर गेली असती तर काही घंटा वाकडा केला असतं का? डुबला असतं ना 10-15 लाखाला.
लग्न नव्हतं करायचं तर सरळ सांगायचं होतं ना. चार लोकात काय बोलायची गरज होती की तुझ्यासोबत लग्न केलं की माझी पोरं काळी होते.
मुलगी प्रेमात पडली तर त्या फक्त मुलीला माहित असतं, पण मुलगा प्रेमात पडला तर त्या मुलीला सोडून अख्ख्या गावाला माहित झालेलं असतं.
माझं दुःख काय काल तर रडू येईल. काल शेजारच्या काकूबर भांडण नाहीच झालेत, पण तिच्या पोरीने ब्लॉक मला केलंय.
भावांना, रुबाबात तर सिंगल लोकच राहतात, बाकी रिलेशनशिप वाले तर रडकी स्टेटस टाकू टाकूच मरतात. म्हणून म्हणते सिंगल राहा, बाकी सगळी अंधश्रद्धा आहे हो.
हे देवा, त्याला एकतर माझा बनव, नाही तर डायरेक्ट तुझा.
मग काय बोलतो भावा, तू पण ठेवली होती ना तुझ्या गर्लफ्रेंड सोबत तुझ्या पोरांची नावा?
मग तिने कसा लावला तुला चुना?
ठेवली होती ना, ठेवली होती ना, खरा सांग.
भावा, तिनं तुला फेसबुकवर इंस्टावर ब्लॉक केला असेल तर तू एक काम कर,
फोन पे वर मेसेज कर. कशावर?
फोन पे वर, हा.
नाही म्हणायची.
मी घरात लव्ह मॅरेजचा विषय काढल्यावर माझ्या घरचे
तुम्हारे हिस्से की जमीन और जायदाद उठाओ इसे, निकल जाओ यहाँ से.
भावा, तुझ्या लग्नात एवढं नाचणार ना, वहिनीची बहीण पण म्हणली पाहिजे.
माय काय नसते माझं पिल्लू.
2 रुपयांच्या टाळ्या त्या लोकांसाठी जे दुसऱ्यांच्या एक्सला पटवून असं समजतात की त्यांना त्यांचं खरं प्रेम भेटलंय.
तिच्याकडे फोन नव्हता म्हणून भावाने घेऊन दिला लावा. तिच्याकडे फोन नव्हता म्हणून भावाने घेऊन दिला लावा. ती थोड्या वेळाने फोन करून म्हणती, धन्यवाद रे बाबा.
मित्रांनो, गर्लफ्रेंड आपली असो किंवा मित्राची, सगळ्यांवर प्रेम करा. छोट्याशा जीवनात काय आमचं आणि काय तुमचं.
मी चिवडा आणला होता खायला, मित्र चिवडा घेऊन पळून गेले. मग मी पण लय हुशार आहे, मी दारू आणली. मग मित्र चिवडा घेऊन परत आले. बाकी काय ना हो, नुसती बी एवढी संघटना दारुडे.
कॉलेजमध्ये जायचं जर तुमचं मन होत नसेल तर कॉलेजमधल्या एखाद्या मुलीवर प्रेम करून बघा. आई शपथ सांगतो, रविवार सुद्धा नकोसा वाटेल.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।